एकनाथ शिंदे गटाच्या वतीने लाडक्या बहिणींच्या नेतृत्वाखाली सायन कोळीवाडा प्रतीक्षा नगरामध्ये कुणाल कामरा विरोधात आंदोलन करण्यात आले. लाडक्या बहिणीने कुणाल कामरा माफी मागो अशी घोषणा देत जोडे मारो आंदोलन केले. सामाजिक कार्यकर्ता निकिता यादव यांनी स्पष्टपणे सांगितलंय की कुणाल कामराने माफी मागावी आणि प्रशासनाने त्याला अटक करावी, अन्यथा आम्ही त्याला जिथे भेटू तिथे मारू.
कुणाल कामरा हा अतिशय नालायक व्यक्ती आहे. त्याने जे आमच्या लाडक्या भावाची माफी मागली मागितली पाहिजे, कारण त्याने जे बोलून गेलाय आमच्या लाडक्या भावाला हे आम्हाला सहन होणार नाही. आता आम्ही आमच्या भावासाठी आम्ही मैदानात उतरलोय आणि तो कुठेही आहे लपून बसलाय, त्याने समोर यावं आणि माफी मागावी.
सोशल मीडियावर तो म्हणतो की मी माफी मागणार नाही, त्याबद्दल तुमचं काय?
माफी मागावी त्याने. का नाही मागत आहे तो माफी? का लपून बसलाय? त्याच्यात जर हिंमत असेल तर त्याने पुढे यावं, त्याचा डर नाहीये ना, मग त्याने का लपलाय तो? कशासाठी लपलाय? काय कारण आहे याच्या मागे? मीडिया समोर त्याने येऊन माफी मागावी शिंदे साहेबांची. आमचे भाऊ आहेत ते, आणि तू येणार आणि काय पण बोलणार आणि तुला कोणी नाचवणार आणि तू नाचणार, म्हणजे तू कोण आहेस नक्की आणि काय करतोयस?
म्हणजे तुमचं म्हणणं काय, त्यांच्या मागे बोलवता नाही दुसरा कोणी आहे का?
त्यांच्या मागे धणी कोणीही असेल तोही आज ना उद्या कळेल. आणि ह्याला कोण नाचवतोय आणि हा माकड बनलाय, हा जो नालायक आहे तो पण समोर आलाय ना, तो समोर ये म्हणा, मागून कशाला वार करतोय? समोर ये, पुढे ये, मैदानात ये, बघ तुला आम्ही चपलीने झोडू, असा झोडू ना तू कुठेही अस, घरात अस, तुझ्या रस्त्यावर कुठेही अस, कुठेही आलो तरी आम्ही तुला झोडणार, चपलीने तुला हाणणार म्हणजे हाणणार, कारण आज आमच्या तू भावाला डिवचलायस, त्यामुळे आम्ही तुला सोडणार नाही. प्रशासनाकडून आम्हाला एवढीच मागणी आहे की त्याला गिरफ्तार करा, त्याला अटक झाल्याशिवाय तो बोलणार नाही आणि माफी मागणार नाही, आणि तो कुठे असेल त्याला तिथून शोधून काढा, कारण हा तो करतच राहणार प्रकार. ह्याला जे उकसवणारे आहेत तो नालायक बनलाय, आता त्याच्या त्या नालायकीची हद्द हरलेली आहे, तर त्याने माफी ही मागितलीच पाहिजे. आणि आज आमच्या भावाला जे त्याने हे केलंय, डिवचलंय, तर आम्ही त्याला सोडणार नाही. तो जिथे कुठे असेल तो भडवा, त्याला आम्ही चपलीने सोडणार, जिथे कुठेही असला. आम्ही सर्व बहिणींची, आमच्या सगळ्या बहिणींची शपथ आहे की आम्ही त्याला कुठेही असला तरी आम्ही त्याला सोडणार.
प्रत्येक दिवशी आणि नवीन.
मैदानात उतरू, पण आम्ही त्याला मारणार म्हणजे मारणार, त्याला त्याची.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.